पर्यावरणासंबंधी मी एक गीत लिहिलेलं आहे, पण आता ते गाऊन दाखवायचं नाही. झाडे लावू झाडे जगवू हे त्याचं शीर्षक आहे. झाडे लावू झाडे जगवू, घालून त्यांना पाणी, सगळे सोयरे वृक्ष त्यांना दुखवू नका कुणी. झाडे लावू झाडे जगवू, घालून त्यांना पाणी, सगळे सोयरे वृक्ष त्यांना दुखवू नका कुणी. जनसेवेचे व्रत त्यांचे पहा लक्ष देऊनी. जनसेवेचे व्रत त्यांचे पहा लक्ष देऊनी, फुले फळे स्वतः न घेती देती उधळुनी. संत म्हणू की साधू त्यांना असती ते सद्गुणी, सखे सोयरे वृक्ष त्यांना दुखवू नका कुणी. भर दुपारी उने झेलून तरुतळी देती छाया. भर दुपारी उने झेलून तरुतळी देती छाया, गुरे वासरे वाट सरोवर समान करती माया. सदा सर्वदा एकजुटीची शिकविती जणू गाणी, सखे सोयरे वृक्ष त्यांना दुखवू नका कुणी. पक्षी बांधती घरटी त्यांच्या अंगा खांद्यावरी. पक्षी बांधती घरटी त्यांच्या अंगा खांद्यावरी, ठोकून करती सुतार पक्षी ढोली खोडावरी. पवनासंगे पाने ऐकवती सळसळणारी वाणी, सखे सोयरे वृक्ष त्यांना दुखवू नका कुणी. कुणी उगारती कुऱ्हाड तरीही बोलती ना ते शब्द. कुणी उगारती कुऱ्हाड तरीही बोलती ना ते शब्द, फांदी तोडा पाने ओढा तरी उभे ते स्तब्ध. औषधाला मुळेही देती स्वभाव त्यांचा बहुगुणी, सखे सोयरे वृक्ष त्यांना दुखवू नका कुणी. ते शेवटचं आहे. अन्न वस्त्रे घरे देऊनी. अन्न वस्त्रे घरे देऊनी कृपेचे धरती छत्र. अन्न वस्त्रे घरे देऊनी कृपेचे धरती छत्र, शुद्ध हवा देऊन झाले मानवाचे मित्र. कृपावंत वृक्षांचे होऊ आपण सारे ऋणी, सखे सोयरे वृक्ष त्यांना दुखवू नका कुणी. झाडे लावा झाडे जगवा घालून त्यांना पाणी, सगळे सोयरे वृक्ष त्यांना दुखवू नका कुणी, दुखवू नका कुणी. धन्यवाद.